कलर चांगला आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा sai Shraddha collection मध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे दिवसभर कस्टमरची गर्दी आणि पसारा पाहू शकता. दिवसभर रील अशा भरपूर कस्टमर येतात की अशी इच्छा असूनही रील काढता येत नाही. थोडासा निवांत मिळाला. ताई दादा आवर्जून साड्या पाहण्यासाठी म्हणले आज जाऊन बघून येऊ दे. सारखं सारखं ताई येत असतात. मी एकदा म्हणलं दोघं जण आईबाप तर जोडीने आले पाहिजे ना. ब कस्टमरचं न नातं न जोडता आईबापाचं नातं लावलेलं आहे. कंटिन्यू ताई आपल्या इथं शॉपिंगला पण असतात आणि न शॉपिंग करायला पण न येता कायम असं कधी बी फोन केला का ये म्हणलं का ताई येणारच. पण आज आलेल्या आहेत, वडिलांनाच घेऊन आल्यात असं म्हणता येईल. तर भरपूर अशा साड्या त्यांना आवडल्या. म्हणले छा वस्तीवर असून चांगलं दुकान, अशी स्तुती आपली आपण नाही करणार मग कोण करणार. पण त्यांनी केली, हे आपल्यासाठी खूप मोठं आहे. तर भरपूर असे आभार पण त्यांचे. कसे वाटले बाप आपल्या इथं साड्या तुम्हाला?
एकच नंबर साडी आहे, बगाड्यापेक्षा बी भारी साडी आहे ती.
तर पुन्हा तुम्ही खरेदीला यायचा आणि अशा छान छान व्हरायटीचा लाभ घ्यायचा. नवीन नवीन स्टॉक आपण तर दररोज आणतच असतो आणि रोजचे रोज आपले पार्सल येत आहेत. पाहू शकता रोज पण आपल्या व्हॉट्सअपला याला तुम्ही जर अपडेट पाहतच असता तर नक्की खरेदीला यायचं आहे. sai Shraddha collection Hangewadi.